नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. अर्धापूरमध्ये होणाऱ्या कालपासूनच्या सतत पावसामुळे आपण पाहू शकता की अर्धापूर तालुक्यातील हजारो हेक्टर, शेकडो एक हेक्टर जमीन ही पाण्याखाली गेलेली आहे. नांदेड जिल्ह्यातील हजारो हेक्टर जमीन ही जमिनीवरील पिके हे पाण्यामध्ये गेलेली आहे. आपण पाहू शकता बऱ्याच ठिकाणी अम, शेताकडे जाणारे जे छोटे छोटे पुलं आहेत, छोटे छोटे रस्ते ते सुद्धा वाहून गेलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतामध्ये पाऊस घुस पा पाणी घुसल्यामुळे शेतांची नासधूससुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. हे दृश्य आहेत अर्धापूर तालुक्यातील रोडगी, पांगरी, अर्धापूर शहर, रोडगी येथील हे घरामध्ये पाणीसुद्धा गेलेलं आहे. हळद पीक असेल, केळी पीक असेल, ऊस असेल, सोयाबीन असेल, अशा सर्वच पिकामधून पिकाच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आपण पाहू शकता. काल रात्रीपासूनच्या संततधार पावसामुळे.